पुण्यामध्ये गुंगीकारक औषधांची सर्रास विक्री करतानाचा एक प्रकार उघडकीस आला आहे. पुण्यामध्ये गुन्हेगारी घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसते आहे. त्यातूनच आता एक धक्कादायक घटना pune शहरामध्ये समोर आली आहे. नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या तब्बल सात हजार गुंगीकारक गोळ्या pune पोलिसांनी जप्त केल्या आहेत. तसेच गुंगीकारक औषधांची विक्री करणाऱ्या दोन व्यक्तींना सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे. माहितीनुसार गुंगीकारक औषधांची आणि गोळ्यांची विक्री करणाऱ्या दोन आरोपींना, दोन गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली आहे आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल देखील केला आहे. गुंगीकारक औषधी गोळ्यांची विक्री या परिसरामध्ये केली जात होती. या गोळ्या उत्तर प्रदेशातून कुरिअर मार्फत पुण्यामध्ये मागवण्यात येत होत्या. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खडक पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना त्यांच्या सूत्रांकडून याबद्दल आधीच माहिती मिळाली होती आणि त्यांनी याबद्दल एक मिशन मोहीम सुद्धा राबवली. दोन दिवसांपूर्वी त्यांनी रात्री दीड वाजताच्या सुमारास स्वारगेट परिसरामध्ये एका दुचाकीवरून जात असलेल्या दोघांना अडवलं आणि pune पोलिसांनी त्याची चौकशी केली, तसेच त्याची झडती देखील घेतली आणि या झडती घेत असताना त्या दोघांच्या बॅगेमध्ये, त्या दोघांच्या त्या वस्तूंमध्ये त्यांना गुंगीच्या औषधांची विक्री करत असल्याचं आढळून आलं. त्यांच्या दुचाकीच्या डिक्कीमध्ये तसेच कोंढवा येथील त्यांच्या राहत्या घरात त्यांच्या सामानामध्ये या अंमली पदार्थांच्या एकूण सहा हजार नऊशे गोळ्या त्यांना सापडल्या. पोलिसांनी छापा टाकून त्यांच्याकडून अंमली पदार्थांच्या गोळ्या, दुचाकी असा एकूण दीड लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. समीर अहमद शेख आणि सुनील गजानन शर्मा अशी या दोन आरोपींची नावं आहेत आणि त्यांच्यावर गुंगीकारक औषधी गोळ्या विनापरवाना आणि डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय बाळगणे तसेच खरेदी विक्री केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पोलीस आता या प्रकरणाचा अधिक तपास देखील करतायत.